नागपूरमध्ये चालू असलेल्या हिवाळी अधिवेशनात मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर जोरदार चर्चा करण्यात आली आहे. यामध्ये शिंदे गटाचे आमदार दिलीप लांडे यांनी या मुद्द्यावर बाजू मांडली, तसेच सभागृहात टोपी काढून शासन दरबारी ठेवली. तसेच मराठा आरक्षणावरून बोलताना भाजप नेते बबनराव लोणीकर विधानसभेत आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं. यावेळी आमदार बबनराव लोणीकर यांनी काँग्रेस राष्ट्रवादीला टार्गेट केलं आहे. तुम्ही लोकांनी महाराष्ट्रातील मराठा समाजाची माती केली आहे असा टोला लगावलाय. बघूयात नेमकं ते काय म्हणाले.
आपला फेटा ठेवायचा आणि गावच्या लोकांसाठी त्या राजदरबारी फेटा काढून ठेवायचा आणि राजदरबारी सांगायचा की माझ्या गावाला न्याय मिळाला पाहिजे, माझ्या लोकांना न्याय मिळाला पाहिजे. त्या लोकांच्या न्याय हक्कासाठी स्वतःचा फेटा त्या ठिकाणी ठेवला जात होता. अध्यक्ष महोदय, मराठी समाजासाठी मी माझी टोपी या शासन दरबारी ठेवतो आणि माझ्या मराठी समाजाला या त्यांना न्याय मिळाला पाहिजे अशा दरबारी या शासन दरबारी विनंती करतो. अध्यक्ष महोदय, एक योगायोग आहे की या शासनामध्ये पूर्वी कुणी का नाही केलं मला माहित नाहीये, परंतु योगायोग आहे की मराठी माणसावरती मराठी समाजावरती अन्याय होत असताना मराठा समाजाच्या शेतकऱ्याचा मुलगा हे आंदोलन छेडतो आणि याच कालावधीमध्ये मराठी समाजाचा मराठा समाजाचा एक शेतकऱ्याचा मुलगा महाराष्ट्राचा मुख्यमंत्री आहे, ज्यांना मराठा समाजाची जाणीव आहे, ज्यांना शेतकऱ्याची जाणीव आहे, असा मुख्यमंत्री या ठिकाणी भेटला. योगायोग आहे की शासनाला मार्गदर्शन करणारी समितीमध्ये पण शिंदे आहेत, महाराष्ट्राचं सरकार चालवणारे मुख्यमंत्री पण शिंदे आहेत, ज्यांनी या महाराष्ट्रातील लोकांच्या अपेक्षा पूर्ण केल्या.
नाव कशाला पुकारू? दिसतंय.
या महाराष्ट्रामध्ये लोकांची अपेक्षा होती की या महाराष्ट्रामध्ये हिंदुत्ववादी सरकार कुठेतरी गेलेलं आहे, ते हिंदुत्ववादी सरकार शिवसेना भाजपच्या युतीचं सरकार या महाराष्ट्रात पुन्हा यावं, ही जी महाराष्ट्रातील जनतेची अपेक्षा होती ती अपेक्षा
आमदार नव्हता, नाव पुकारलं त्याच्या मतदारसंघात नाही ते घेऊन गेले. सव्वाशे लोकांनी नावं दिली.
आदरणीय शिंदे साहेबांनी
आतापर्यंत पंचवीस,
एक आंदोलनाच्या माध्यमातून त्या ठिकाणी महाराष्ट्रातील लोकांची अपेक्षा पूर्ण केली.
आता फक्त पंचवीसच झाले.
अशाच पद्धतीने महाराष्ट्रातील मराठी समाजाची अपेक्षा पूर्ण करण्यासाठी बाळासाहेबांचे विचार घेऊन छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेतली आणि महाराष्ट्रातील तमाम जनतेला सांगितलं की इतर लोकांच्या आरक्षणाला हात न लावता न्यायाला टिकेल असं मराठा समाजाला न्याय दिला जाईल, आरक्षण दिलं जाईल. माझी अपेक्षा हीच आहे अध्यक्ष महोदय, मला आज गेल्या अनेक वर्षापासून शिंदे साहेबांचा विश्वास आहे की दिलेला शब्द ते पूर्ण करतात आणि म्हणून मराठा समाजाला दिलेला शब्द पूर्ण करत असताना माझा धनगर समाज असेल, ओबीसी समाज असेल, इतर समाज आहेत, या समाजाला कुठेही धक्का न लावता ज्या पद्धतीने देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांनी विश्वकर्मा योजना आणली, त्याच धर्तीवरती बारा बलुत्यांसाठी या महाराष्ट्र शासनाने त्यांच्या न्याय हक्कासाठी, त्यांच्या भावी पिढीसाठी योजना आणून त्यांनाही संरक्षण द्यावं अशा पद्धतीची अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी जास्त वेळ न घेता एवढंच या ठिकाणी अपेक्षा ठेवतोय की मराठी समाजाची या शासनावरती अपेक्षा आहे, श्रद्धा आहे, भावना आहेत आणि त्यांना विश्वास आहे की या शासनामध्ये महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि सरकार मराठी समाजाला न्याय देईल, या अपेक्षा पूर्ण करावी एवढीच या ठिकाणी विनंती करतोय. अध्यक्ष महोदय, पूर्वीच्या काळामध्ये शासन दरबारी न्याय मागत असताना, अध्यक्ष महोदय, पूर्वी राज दरबारी न्याय मागत असताना पूर्वीच्या काळी गावचा सुभेदार हा त्या राजदरबारी आपला फेटा ठेवायचा आणि गावच्या लोकांसाठी त्या राजदरबारी फेटा काढून ठेवायचा आणि राजदरबारी सांगायचा की माझ्या गावाला न्याय मिळाला पाहिजे, माझ्या लोकांना न्याय मिळाला पाहिजे.
हा नाही आता नंबर.
त्या लोकांच्या न्याय हक्कासाठी स्वतःचा फेटा त्या ठिकाणी ठेवला जात होता. अध्यक्ष महोदय, मराठी समाजासाठी मी माझी टोपी या शासन दरबारी ठेवतो आणि माझ्या मराठी समाजाला त्यांना न्याय मिळाला पाहिजे अशा दरबारी या शासन दरबारी विनंती करतो. आणि मला अपेक्षा आहे की हे सरकार या टोपीचा आदर करून, या माझ्या मराठी समाजाचा आदर करून इतर समाजाला कुणाला त्रास नाही होईल अशा पद्धतीचा न्याय घेऊन मराठी समाजाला न्याय मिळावा एवढी विनंती करतो आणि थांबतो.
मला सांगा, कारण मी आता
चाळीस वर्ष मराठा मुख्यमंत्री, सगळी खाते महत्वाची मराठा समाजाकडं. एवढ्या संस्था तुम्ही किती मुलांना तिथं बिना डोनेशनचं ऍडमिशन दिलंय का? काही एमबीबीएस डॉक्टर केलेत का? तुम्ही संस्था काढल्या पण विदाऊट डोनेशन कोणी एमबीबीएस झालंय का? कोणी इंजिनियर झालंय का? कोणी एमडी झालंय का? आणि म्हणून ह्या संस्था काढल्या, राष्ट्रपुरुषांची नावं दिली आणि तिथं काय चालतं सगळ्यांना माहित. आणि म्हणून गरीब माणूस एमबीबीएस होण्यासाठी मुलीला एक कोटी रुपये देऊ शकत नाही. एखादा माणूस मुलाला एम डी करण्यासाठी, इंजिनियर करण्यासाठी दोन कोटी रुपये देऊ शकत नाही अध्यक्ष महाराज. संस्थेच्या नावाखाली, राष्ट्रपुरुषांच्या नावाखाली मतं मागितली, सत्ता मिळवली. गावाच्या ग्रामपंचायतीपासून राज्याच्या मुख्यमंत्र्यापर्यंत, गावाच्या ग्रामपंचायतीपासून देशाच्या प्रधानमंत्र्यापर्यंत, राष्ट्रपतीपर्यंत सगळी एक हाती सत्ता पन्नास वर्ष त्यांनी भोगली. आणि आता राजाची प्रधानाची गोष्ट सांगतात. एक होता राजा, एक होता प्रधान. म्हणजे राम राज्यामध्ये सुद्धा शकुनी मामा होते. आता किती शकुनी मामा आहेत? बोलायला लावू नका, बोलायला लावू नका, बोलायला लावू नका.
बसून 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 बोलू नका, बसून बोलू नका, नाही बसून बोलू नका.
मराठा समाजाबद्दल राग आहे का तुमच्या मनामध्ये? मग तुम्ही मध्ये बोलू नका, डिस्टर्ब करू नका.
अनिल देशमुख साहेब बसून बोलू नका, बसू दे, बोलू दे.
दोन दिवसानंतर संधी मिळाली. तुम्ही लोकांनी महाराष्ट्रातल्या मराठा समाजाची माती केलेली आहे. हे तुमचं पाप आहे देशमुख साहेब, हे तुमचं पाप आहे. आणि म्हणून अध्यक्ष महाराज, महाराष्ट्रातला मराठा समाज खूप गरीब आहे आणि माननीय कमिट्या खूप नेमल्या, पन्नास वर्ष कमिट्या पाहिल्या, यांची भाषणं ऐकली आम्ही. आम्हाला यांची भाषणं ऐकायसाठी आम्ही इथे येत नाहीयेत. तुम्ही फसवलंय, मराठा समाजाला फसवलंय, ओबीसीला फसवलंय. आमच्याकडे खेड्यामध्ये आजही म्हणतात लोक की सुप्रीम कोर्टात आरक्षण गेलं ते महाराष्ट्रात सत्ता कोणाची होती? तर खेड्यातल्या महिला किंवा माणसं म्हणतात पांढऱ्या पायाच्या सरकारनं आमचं आरक्षण घालवलंय, दोन्ही आरक्षण घालवले. आणि सांगतात की देवेंद्र फडणवीसांच्या काळात जे वकील होते तेच वकील आम्ही दिले. वा रे बहादर पठ्ठे, तुम्ही वकील बदलले. ज्यांनी आयुष्यभर चाळीस वर्ष प्रभू रामचंद्राच्या मंदिराला विरोध केला असे तुम्ही पक्षाचे वकील देता. आणि ज्यांनी हायकोर्टात केस जिंकून दिली त्यांना तुम्ही काढून टाकता. आणि काय सांगता, संभाजीराजेंनी पत्र डिक्लेअर जाहीर केलंय, पत्र आहे की एवढी मोठी फीस राज्य सरकारकडे नव्हती म्हणून आम्ही वकील बदलले. म्हणजे तुम्हाला राम मंदिराचा मुद्दा मांडणारे वकील, मराठा समाजाची बाजू मांडणारे वकील सोडून तुम्ही पक्षाचे वकील दिले. केस हरली का केस हरवली?
नमस्कार, ninety one India news network मध्ये आपले सर्वांचे स्वागत. Ninety one India news network आता संपूर्ण महाराष्ट्रभर आपल्या आजूबाजूच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तसेच ninety one India news network app Google Play स्टोअरवर जाऊन डाउनलोड करा. अधिक माहितीसाठी W W dot ninety one India news network dot com ला भेट द्या.